नमस्कार फ्रेंड्स, तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आहे गुढीपाडवा. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आपण चाललोय बैलगाडा शर्यत बघायला, तर चला.
चला बघूया बैलगाडा शर्यत. बैलगाडा शर्यत ही एक चित्तथरारक प्रकारातला खेळ आहे आणि ह्याच्यामध्ये रिस्कही तेवढीच असती. खूप खतरनाक रिस्क आहे. कधी कधी बैलाच्या खाली, गाड्याच्या खाली लोक येत आहेत, बघू शकताय तुम्ही. खतरनाक रिस्क आहे, खतरनाक. हा एक धाडसी प्रकार आहे खेळाचा आणि तुम्ही बघू शकता तो घाटात बैलगाड्याच्या शर्यती आहे, तर त्याच्या पुढं जो घोडेवाला आहे तो घोडेवाला त्या बैलांच्या पुढं असतो आणि बैल त्याच्या मागे येत आहेत. इथं टायमिंगवर तो घाट पार केला जातो. ज्याचं सगळ्यात कमी टायमिंग असेल तर तो विनर असतो. साधारण 12, 15, 10 सेकंद असं सेकंदावरचं टायमिंग असतं आणि खतरनाक म्हणजे जबरदस्त एक्सपिरियन्स आहे हा बैलगाडा शर्यती बघणं. काही भागात छकडा गाडी असती, तर या भागात maval भागात जो आहे तर तो बैलगाडा आहे. pune जिल्ह्यामध्ये जवळपास सगळीकडं बैलगाडाच भरवला जातो. बैलगाडा शर्यत ही आहे जे शौकीनांचं, म्हणजे ज्याला ज्याला शौक आहे तर तो ह्याच्यामध्ये भाग घेतो. बैलगाडा म्हणजे गाडा सांभाळणं, बैल सांभाळणं एवढं सोपं राहिलं नाही आत्ताच्या काळात. आणि हे सगळं करून ते मिळणारं जे समाधान आहे त्यांचं त्या लोकांसाठी ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी हे केलं जातं. म्हणजे बैलगाडा किंवा बैल पाळली जात आहेत आणि असं शर्यतीत त्यांचं समाधान आहे, त्यासाठी भाग घेतला जातो. तर आत्ता आपण आलो आहे दर्शनाला, दर्शन घेऊया आणि मग यात्रेत जाऊया. डोळसनाथ महाराजांचं दर्शन घेऊन आपण आलो आहोत पाच पांडव मंदिर बघायला. तर ह्या एरियामध्ये हे पाच पांडव मंदिर एकच आहे Talegaon मध्ये आणि खूप जुनं मंदिर आहे, खूप भारी आहे. पाच पांडव मंदिर बघून झाल्यानंतर आपण आलो आहे आता Talegaon तील सुप्रसिद्ध असं बनेश्वर मंदिर आहे, तर ते मंदिराचं दर्शन घ्यायला. खूप जुनं आणि ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे मंदिर आहे. जबरदस्त असं दगडातलं बांधकाम असलेलं खूप पुरातन मंदिर आहे. दर्शन घेऊन झाल्यानंतर आत्ता आपण आलो आहोत यात्रा फिरायला आणि इथं आहेत पाळणे. तर बघूया आता आपण कशात बसतोय आणि काय काय बघतोय.
हो, आताच वाजायला लागलं एवढं.
चला यात्रेची सफर घडवूया.
<laughs>
कसं काय बसायचं आता?
पॉकेट घ्या 20 रुपये, बेल्ट घ्या 20 रुपये, गॉगल घ्या 20 रुपये, बाटली घ्या 20 रुपये, बॅट बॉल घ्या 20 रुपये, पेन्सिल घ्या 20 रुपये, काटा छाप घ्या 20 रुपये. Sale, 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 Mumbai sale. Shivangi cutlery centre सादर करत आहे मुंबई सेल. ब्रेसलेट घ्या 20 रुपये, चेन घ्या 20 रुपये, रबर घ्या 20.
काय म्हणलं? हिंदी मॅम.